नमस्कार. मी आणि माझा मित्र गणेश सासवडला गेलो होतो. तर माघारी येताना एक अपघाताचं महत्त्वाचं कारण दिसून आलेलं आहे की कशा प्रकारे अपघात होऊ शकतो. तर समोर व्हिडिओ दिसतोय तो माणूस ड्रिंक करून गाडी चालवत होता. बरं, ड्रिंक करून गाडी चालवत असतानाही तो अशा प्रकारे गाडी चालवत होता की तो त्या महिलेला इतका त्रास देत होता गाडी चालवताना. आणि असं एकाच महिलेला नाही, तो प्रत्येक महिलेच्या गाडी शेजारी जाऊन म्हणजे मुद्दाम तो त्रास देत होता. अशा प्रकारे जर गाडी चालवली तर अपघात का होऊ नये? म्हणजे हे महत्त्वाचं कारण आहे अपघात होण्यासाठी. शेवटी आम्ही त्या ताईंना सांगितलं की तो माणूस पिलेला आहे, तुम्ही जरा स्लो गाडी चालवा आणि त्याच्या मागेच राहा. तेव्हा त्यांनी ती गाडी त्यांची स्लो केली. त्याही घाबरल्याच होत्या. म्हणजे अशा प्रकारे गाडी चालवली तर का Accident होणार नाहीत? म्हणजे नाही झालं पाहिजे असल्या गोष्टी. या गोष्टींना आळा बसला पाहिजे. धन्यवाद.